रामराम शेतकरी मित्रांनो, हे नवीन वर्ष शेतकरी राजाला सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो. सगळ्या शेतकरी बांधवांना माझा बळीराजा करून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, पाहूयात आजच्या कांद्यासंदर्भातील काही महत्त्वाच्या बातम्या. मित्रांनो, यामध्ये आपण पाहणार आहोत की 8 तारखेपासून शेतकऱ्यांचे बांधावर आंदोलन हे होणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भात आपण काल बातमी टाकली होती. आता आपण आणखी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये त्याची जाणून घेणार आहोत. तसेच आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील कांदा लागवडीचा यावर्षी नेमका जुन्नर तालुक्यामध्ये किती कांदा लागवड झालेली आहे, काय परिस्थिती आहे जुन्नर तालुक्यामध्ये, ती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी 12 जानेवारीला नाशिक जिल्हा दौऱ्यावर येत आहेत आणि त्यांच्या दौऱ्यापूर्वी 8 जानेवारीपासून शेतकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून जिल्ह्यात आंदोलनाची तयारी करण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी रस्त्यावरील आंदोलनापेक्षा बांधावरच आंदोलन करून बाजार समितीत शेतीमाल न आणण्याचा निर्णय संघटनांनी घेतला आहे. शेतकरी संघर्ष समितीची बैठक गंगापूर रोडवरील रावसाहेब थोरात सभागृहामध्ये घेण्यात आली. बैठकीत शेतमालावरील निर्यात कायम सुरळीत असावी यासह अन्य मागण्यासाठी शेतकरी संघर्ष समितीने आक्रमक पवित्रा घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नाशिक दौऱ्याअगोदर अर्थातच 8 जानेवारीपासून समितीच्या वतीने बांधावरचे आंदोलन छेडण्याचा निर्णय घेण्यात आला. गाईच्या 3.5 फॅट्स दुधात प्रति लिटर 40 रुपये तर सहकारी संघाला देण्यात येणारे 5 रुपये अनुदान दूध उत्पादकांना द्यावे. कांद्यासह कापूस, कडधान्य, मका, द्राक्ष, ऊस या कृषी मालाची निर्यात अखंडित सुरू ठेवावी. कापसाची रास्त भावाने खरेदी करावी. औषध खरेदीवरील GST बंद करावा. पूर्ण दाबाने वीज पुरवावी व स्मार्ट मीटर बसू नये. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावे. राज्यात दुष्काळ जाहीर करावा. कृषी कर्जासाठी सिबिल स्कोअरची अट घालू नये. या 8 ठरावांना मंजुरी यामध्ये देण्यात आली. बैठकीस रयत कृषी संघटनेचे दीपक पगार, किसान सभेचे सुनील मालुसरे, शेतकरी संघर्ष समितीचे महेंद्र बेहेरे, शेतकरी संघटनेचे दत्तू सादळे उपस्थित मित्रांनो यावेळी होते. तर मित्रांनो, दुसरी बातमी आपण पाहूयात पुणे जिल्ह्यातून जुन्नर तालुक्यातून. जुन्नर तालुका हा कांद्याचे आगार म्हणून ओळखला जातो. धोलवड पट्टा कांदा उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. या भागात सध्या कांदा लागवड अंतिम टप्प्यात आहे. काळवाडी, पिंपळवंडी, पिंपरी पेंढार, खामुंडी परिसरात यंदा कांद्याची लागवड जवळपास निम्म्याने घटली आहे. तालुक्यात आतापर्यंत 6000 हेक्टरवर कांद्याची लागवड झाली आहे. अद्याप 1000 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रात लागवड होऊ शकते. यंदा कमी झालेला पाऊस, सरकारने निर्यात बंदीचे धोरण, वाढता भांडवली खर्च, वाढती मजुरी याचा परिणाम कांदा लागवडीवर झाला आहे. पिंपळगाव जोगा कालव्याच्या उत्तरेकडील भागात पाऊस कमी झाल्याने विहिरी डिसेंबरच्या मध्यापासूनच कोरड्या पडू लागल्या आहेत. कालव्याला देखील पुरेसे पाणी न आल्याने या भागातील शेतकऱ्यांनी यंदा कांद्याकडे पाठ फिरवली आहे. पाणलोट क्षेत्र असलेल्या काळवाडी, पिंपळवाडी, उब्रज भागातील कांदा लागवडीवर देखील परिणाम झाला आहे. वाढती मजुरी व भांडवलाचा परिणाम लागवडीवर झाला आहे. कांद्याची रोपे उपटायला 350 रुपये, लागवडीला 400 रुपये मजुरी आहे. खत औषधाच्या वाढत्या किमतीवर विचार केल्यास कांदा लागवडीसाठी मोठ्या प्रमाणात भांडवल लागते. मात्र कांद्याला बाजारभाव 15 ते 20 रुपये मिळत असल्याने यंदा कांदा लागवड घटली आहे, असे शेतकऱ्यांनी सांगितले. सरकारचे चुकीचे धोरण, पाण्याचा अभाव आणि वाढता भांडवली खर्च या कारणामुळे यंदा कांदा लागवड निम्म्याने कमी झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.